RSS खरोखरच अराजकीय आहे का? चला सत्य जाणून घेऊया. RSS राजकीय नाही. RSS तर अजिबात राजकीय नाही, नाही, नाही. RSS फक्त सामाजिक आणि सांस्कृतिक कार्य करते. RSS हे कवच अनेक प्रसंगी वापरते. जेव्हा केव्हा आरएसएसला भाजप सरकारने केलेल्या दुष्कृत्याबद्दल प्रश्न विचारला जातो त्यावेळेला RSS म्हणते,
परंतु RSS राजकीय नाही.
जेव्हा जेव्हा आरएसएसला देशाच्या राजकारणात भाजपमुळे वाढत्या द्वेषाबद्दल प्रश्न विचारले जातात त्यावेळेला RSS म्हणते,
RSS राजकीय नाही, नाही, नाही.
जेव्हा जेव्हा आरएसएसला सत्तेच्या शर्यतीपेक्षा आम्ही वरचढ आहे हे दाखवावे लागते त्यावेळेला RSS म्हणते,
परंतु RSS राजकीय नाही.
जेव्हा जेव्हा आरएसएसला शांतताप्रेमी लोकांना आपल्या जाळ्यात अडकवायचे असते त्यावेळेला RSS म्हणते,
परंतु RSS राजकीय नाही, नाही, नाही.
किती खरेपणा आहे? RSS राजकीय नसल्याच्या दाव्यात कितपत तथ्य आहे पाहूया. आरएसएसचे प्रचारक मुख्यमंत्री आणि पंतप्रधान बनतात. आरएसएसने भाजपवर संघटन मंत्री नियुक्त केले आहेत. RSS निवडणुकीची रणनीती तयार करते आणि प्रचारक पाठवते. निवडणुकीनंतर नागपुरात आढावा बैठक बोलावली जाते. मध्येच भाजपचे सर्वोच्च नेते RSS नेत्यांच्या पाया पडतात. भाजप सरकारच्या सहकार्याने RSS देशाच्या सरकारी संसाधनांचा पुरेपूर वापर करते. अशा अनेक गोष्टी आहेत. आमचे केवळ एवढेच म्हणणे आहे की आरएसएसला राजकारण करायचे असेल तर त्यांचे स्वागत आहे. अखेरीस लोकशाहीचा अर्थ हाच आहे की राजकारणात सर्वांचाच सहभाग असला पाहिजे. पण मग आरएसएसलाही लोकशाही राजकारणाच्या अटीशर्ती सुद्धा मान्य कराव्या लागतील. राजकीय प्रक्रियेत जबाबदारी म्हणजेच उत्तरदायित्व प्रस्थापित करण्यासाठी आरएसएसला औपचारिकपणे स्वतःची कायदेशीर नोंदणी करावी लागेल. होय, तुम्ही बरोबर ऐकले आहे. देशाला सुशासन शिकवणाऱ्या आरएसएसने अद्याप भारत सरकारच्या कायद्यानुसार अधिकृतपणे नोंदणी केलेली नाही. यानंतर त्यांना त्यांची भूमिका उघडपणे जाहीर करावी लागेल, जी भारतीय राज्यघटनेच्या कक्षेत असावी लागेल. हिंदुत्वनिष्ठ शस्त्रपूजा, मनुस्मृती आणि लिंगभेद सोडून त्यांना आपल्या संघटनेची घटना बनवावी लागेल आणि त्यामध्ये त्याच अटी शर्ती असतील ज्या सरदार पटेलांनी RSS वर लागू केल्या होत्या. मग जशा प्रकारे प्रत्येक लोकशाही पक्षाला अंतर्गत निवडणुका घ्याव्या लागतात तशा प्रकारे आरएसएसला देखील अंतर्गत निवडणुकांचा सहभाग करावाच लागेल आणि त्यामध्ये त्यांना महिलांनाही सदस्यत्व द्यावं लागेल.
होय, भारत माता भारत माता नाव घेणाऱ्या RSS संघटनेत महिलांना स्थान नाही, नाही, नाही. अर्थात हे सर्व केल्यानंतर भाजपची गरजच उरणार नाही. या दुतोंडी संघटनाऐवजी आपण एकाच संघटनेला थेट प्रश्न विचारू शकू. याशिवाय त्यांना त्यांचे आर्थिक हिशोबही देशासमोर मांडावे लागणार आहेत. होय, या संघाच्या आर्थिक कामाच्या हिशोबाचे आजपर्यंत लेखापरीक्षण म्हणजेच ऑडिट कधीही झालेले नाही. स्वदेशीचे आणि स्वच्छ आचरणाचे धडे देणारे RSS कोट्यावधी रुपये उधळतात, पण त्यावर टॅक्स देणे तर सोडा, त्याचा साधा हिशोबही देत नाहीत. प्रत्येकाला शुद्ध आचरणाचा धडा शिकवणाऱ्या संघाला सर्व सामाजिक आणि राजकीय संघटनाप्रमाणे आपले शुद्ध आर्थिक व्यवहार सर्वांसमोर मांडावे लागतील, कारण उत्तरदायित्वाशिवाय सत्ता मिळवणे हे खूप मोठे पाप आहे आणि त्याचा लोकशाहीला धोका आहे.